आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वर्किंग कमिटी अध्यक्षपदी डॉक्टर भूषण साळी यांची निवड. आंबेगाव तालुक्यातील मेडिकल प्रॅक्टिशनर्स 2025 ते 2026 या वर्षासाठी वर्किंग कमिटीच्या अध्यक्षपदासाठीची निवड प्रक्रिया 10 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. या निवडणुकीत असोसिएशनचे आंबेगाव तालुक्यातील डॉक्टर लोकांनी मतदान केले. निवडणूकमध्ये अध्यक्षपदासाठी डॉक्टर भूषण मोहन साळी व डॉक्टर प्रतीक गायकवाड हे नशीब आजमावत होते. यामध्ये डॉक्टर भूषण साळी हे विजयी झाले. डॉक्टर यांच्या निवडीबद्दल आंबेगाव मेडिकल प्रॅक्टिशनर मित्रांनी तसेच समाजातील अनेक मान्यवर यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे त्यांचं अभिनंदन केलंय. तालुक्यातील डॉक्टरांना भविष्यात येणाऱ्या न्याय व हक्कासाठी खंबीरपणे कार्य करणार असल्याचा मानस डॉक्टर भूषण मोहन साळी यांनी व्यक्त केला. मुख्य संपादक अय्यूब शेख, मंचर, पुणे.